महालक्ष्मी 2025 मध्ये गौरी आगमनाचा शुभ मुहूर्त हा अत्यंत महत्त्वाचा धार्मिक क्षण मानला जातो, कारण या दिवशी देवी गौरी घराघरात विविध सादर करून तिची प्रतिष्ठापना केली जाते आणि घरांमध्ये सुख, समृद्धी व ऐश्वर्याचे आगमन होईल असा विश्वास ठेवला जातो. पंचांगानुसार 2025 सालामध्ये भाद्रपद महिन्यातील शुद्ध तृतीयेला गौरीचे आगमन होणार आहे. यंदा गौरी आगमनाचा शुभ मुहूर्त सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून सुरू होऊन दुपारी विशेष शुभ मानला गेला आहे. ज्येष्ठा गौरी आवाहन स्थापना ही 30 ऑगस्ट 2025 रविवारी या दिवशी भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रामध्ये देवीला आवाहन करून मूर्तीची स्थापना केली जाते. मराठी पंचांग आणि अनेक विधिपत्रांनुसार गौरी आवाहनाचं शुभ मुहूर्त आहे 5:59 ते संध्याकाळी 6:43 पर्यंत. घर सजवणे, ओवाळणी, फुले, दिवा या माध्यमातून देवीचं स्वागत करण्यात येत असतं. आणि गौरीपूजन 1 सप्टेंबर 2025 हा दुसरा दिवस आहे, ज्यावेळी पूजेला शास्त्रशुद्ध पद्धतीने अनुष्ठान केलं जातं. स्नान, गणेश पूजा, पंचामृत स्नान, नैवेद्य, मंत्रोच्चार इत्यादी. पूजनाचा शुभ मुहूर्त दिवसभर सकाळी 5:59 ते संध्याकाळी 6:43 पर्यंत आहे. गौरी आगमनाचा दिवस हा महिलांसाठी खास असतो, कारण या दिवशी विवाहित स्त्रिया व मुली मोठ्या श्रद्धा भक्तीने देवी गौरीला आमंत्रण देतात आणि तिचे स्वागत करतात. गौरीचे पूजन करताना प्रथम गणपतीचे पूजन करून गौरीचे वंदन केले जाते. पारंपरिक रीतीप्रमाणे महिलांनी पाणी भरून आणणे, हळदी कुंकवाचा विधी करणे आणि गौरीचे सादरीकरण करताना तिला नटवून ठेवणे हे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी घरोघरी मंगलगाणे, हलगी, ढोल, पारंपरिक सनई यांचे सूर गुंजतात. तसेच महिलांमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडतो. श्रद्धेने गौरीचे आगमन केले तर लक्ष्मीचे आगमन घरात निश्चित होते, असा जनविश्वास आहे. पूजा करताना घर स्वच्छ ठेवणे, कलश स्थापन करणे आणि त्यात नारळ व पान ठेवणे हा विधी केला जातो. पूजा करताना महिलांनी लाल किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते.
गौरी आगमनाच्या दिवशी महिलांनी घरात वाईट विचार, राग, भांडण टाळावे आणि शांतता व आनंद ठेवावा असे शास्त्र सांगते. तसेच या दिवशी जास्त आवाजात संगीत, मद्यपान किंवा अशुद्ध वस्तूंचा स्पर्श टाळणे हे गरजेचे असते. महिलांनी या दिवशी निंदा, नालस्ती, कटू बोलणे, वादविवाद टाळून घरात सकारात्मकता निर्माण केली पाहिजे. गौरी आगमनाच्या वेळी महिलांनी देवीच्या मूर्ती किंवा प्रतिमेला ओटी भरणे करून तिचे स्वागत करावे. नैवेद्य म्हणून पंचपक्वान्न, गोड पदार्थ, फळे यांचा समावेश करावा. विशेष म्हणजे या दिवशी देवीचे पूजन केल्याने आयुष्यभर धनधान्य, आरोग्य, समाधान, संतती सौख्य आणि घरांमध्ये सुखशांती राहते असा विश्वास आहे. गौरीचे आगमन करताना महिलांनी आपल्या मनांमध्ये शुद्ध भाव ठेवून वंदन केले तर तिचा आशीर्वाद कुटुंबाला नेहमी लाभतो. म्हणूनच 2025 सालच्या महालक्ष्मी गौरी आगमनाचा शुभमुहूर्त हा सकाळपासून दुपारपर्यंतचा काळ सर्वात योग्य मानला गेला आहे आणि ह्याच मुहूर्तावर देवी गौरीचे स्वागत करून पूजन केले तर घरात अर्थाने लक्ष्मीचे आगमन होईल आणि सर्व प्रकारच्या अडचणी दूर होऊन कुटुंबात समृद्धी व मंगलमय वातावरण निर्माण होईल असा शास्त्र आणि परंपरा सांगते. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिली की ज्येष्ठा गौरीचे आवाहन कधी आहे आणि योग्य मुहूर्त कोणता आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलवर नक्की नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला देखील लाईक करा. मिळूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.